निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050. साकूर गावचे ज्येष्ठ नेते तथा माजी सरपंच हनुमंता पाटील खेमनर अनंतात विलीन. आज सकाळीच त्यांच्या पार्थिवाच्या दर्शनासाठी परिसरातून मोठी गर्दी झाली होती. त्यांच्या निधनाची बातमी सायंकाळी परिसरात वाऱ्यासारखी पसरली. तेव्हापासून साकूर बाजारपेठ स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवत व्यापारी वर्गानं श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या अंत्ययात्रेत मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते, दुर्गाताई तांबे, डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांनी हनुमंता पाटील खेमनर यांच्या जीवनशैलीवर आठवणींना उजाळा दिला.
आदरणीय हनुमंता पाटील खेमनर यांचं दुःखद निधन झालं. म्हणजे कालच त्यांनी 88 वर्ष पूर्ण करून 89व्या वर्षामध्ये पदार्पण केलं होतं. हनुमंता पाटील खेमनर म्हटलं की आपल्याला साकूरची काही जी नावं आहेत, जी तालुक्याला माहिती आहेत, जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामध्ये माननीय बाबूराव पाटील खेमनर आणि हनुमंता पाटील खेमनर ही जोडी सर्वांना माहिती आहे. एक वेळ साकूरची होती की जिथे नेतृत्वाची गरज होती, त्यावेळेसच ही जोडी माननीय बाबूराव पाटलांची आणि हनुमंता पाटलांची साकूरला अत्यंत उमेदीच्या काळामध्ये त्यांनी इथल्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. तीर्थरूप भाऊसाहेबांचं नेतृत्व त्यांना तालुका पातळीला, जिल्हा पातळीला मिळालं आणि त्यांनी साकूर आणि परिसराकरता काम करण्यास सुरुवात केली आणि एक संपूर्णपणे या विभागामध्ये, विशेषतः साकूरमध्ये विकासाच्या कामाला खूप मोठी गती ही दोघांच्या नेतृत्वामध्ये दिली गेली. एक शिस्त त्या कालखंडामध्ये त्या अडचणी होत्या, समाजामध्ये बरेच प्रश्न निर्माण झालेले होते, ते दूर करण्याचं काम सुद्धा या दोघांनी केलं. त्यामध्ये हनुमंता पाटलांचा सुद्धा अत्यंत मोलाचा वाटा कायम राहिला. आज आपण साकूर विकसित झालेलं असं पाहतो, तर पठार भागामधलं हे गाव शहरापासून दूर असलेलं, परंतु साकूरमध्ये आल्यानंतर असं वाटून जातं की किती विकसित अशा पद्धतीचं हे सुंदर गाव आहे. इथली बाजारपेठ किती सक्षम चांगल्या पद्धतीने उभी आहे, शांतता सुव्यवस्थेचं वातावरण कशा पद्धतीने आहे, संस्था कशा सुंदर पद्धतीने चाललेल्या आहेत, शिक्षण संस्था कशा चांगल्या चालल्या आहेत, यामध्ये खूप मोठा हा माननीय हनुमंता पाटील खेमनर यांचा सुद्धा वाटा आहे. पुढच्या कालखंडामध्ये एक जोडी त्यांच्याच मित्र अशोकराव स्वर्गीय अशोकराव खेमनर, अशोक खेमनर आणि आमचे शंकरराव खेमनर ही जोडी पुढे आली आणि ते काम आणखी पुढे नेण्याचं काम ते करत राहिले. आणि हे संपूर्ण पाहतो आपण की सगळ्यात आज आदर्श गाव म्हणून या गावाचा उल्लेख केला जातो. त्याला कारण ज्या पद्धतीने हे गाव आपली वाटचाल करत आहे, सर्व क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करत आहे, हा परिसर चांगल्या पद्धतीचं काम करत आहे, यामध्ये ही सगळी परंपरा खूप मोठं योगदान या परंपरेचं आहे असं जर म्हटलं तरी वावगं ठरत. आज शंकर पाटील खेमनर हे बाजार समितीचे सभापती आहेत. आदर्श सरपंच म्हणून महाराष्ट्रामध्ये लौकिक त्यांनी मिळवलेला आहे. हे सुद्धा कारण म्हणजे जे संस्कार आहे, जी चाल हे आपल्या वडीलधाऱ्यांनी दिली ती पुढे नेण्याचं काम करतायत. त्या बाजार समिती सुंदर पद्धतीनं सांभाळली आणि महाराष्ट्रामध्ये पारितोषिक मिळवणारी बाजार समिती हा उल्लेख ज्यांच्या नेतृत्वामुळे आज होतो आहे, त्यामध्ये शंकर पाटलांचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे. शेवटी आयुष्याच्या काही मर्यादा असतात, नियतीच्या काही मर्यादा असतात, पुढचे पुढचे पिढ्या सरकत राहत असतात, परंतु जे आदर्श असतं, जे चांगलं असतं, ते पुढे नेण्यामध्येच समाजाचा विकास होत असतो हे नाकारता येणार नाही. आम्हाला आनंद याचा की पुढची पिढी सुद्धा त्या पद्धतीनं पुढे नेते आहे याचा आपल्या सगळ्यांना निश्चित चांगलं वाटत असतं. परंतु यामध्ये आशीर्वाद देणारे हनुमंता पाटील खेमनर यांचं जाणं एक पोकळी निर्माण करून देणार आहे हे नाकारता येणार नाही. वडीलधारा किती वयाचा झाला तरी घरामध्ये असणं, गावामध्ये असणं, त्याचे आशीर्वाद असणं, मार्गदर्शन असणं हे अत्यंत महत्वाचं असतं. ही पोकळी आज निर्माण झालेली दिसते आहे. आपल्या सगळ्या पुढच्या पिढ्यांना हे आदर्श घेऊन पुढे चालण्याचं काम करावं लागेल. तीच खरी श्रद्धांजली माननीय हनुमंता पाटील यांना ठरणार आहे. मी हनुमंता पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. परमेश्वरानं त्यांच्या आत्म्यास चिरशांती.